श्री स्वामी समर्थ. खूप सहन केलंस, परंतु आता प्रत्येकाला तुमची किंमत कळेल. तुमच्या पाठी लागलेली पनवती येत्या काही मिनिटांमध्ये जळून जाईल आणि तुमच्या मागचे जे काही अडचणी आहे, जी काही साडेसाती आहे ती संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असा चमत्कार घडेल की ज्या प्रतीक्षेत तुम्ही आजपर्यंत होतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे स्वामींशिवाय कोणालाच माहिती नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामींची सेवा करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे असले तरी स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या नामस्मरणाने त्या काट्याचे फुलात रूपांतर होण्यास वेळ लागणार नाही. सुखाच्या शोधात तुम्ही आयुष्यभर धावत असता, पण सुखात आयुष्य कसं जगायचं हेच तुम्ही त्यावेळी विसरत असता. जर तू करू शकतोस तर इतरही करू शकतात, तुम्हीही नक्कीच करू शकता. जर तुला आशीर्वाद हवा असेल आणि तू स्वामींच्या या संदेशाला सहमत असेल तर तुझी सहमती दर्शव. तर घरातील वातावरण सुंदर असणं जास्त महत्त्वाचं आहे. घरात एकमेकांशी प्रेमाने राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. एकमेकांबद्दल दया, काळजी, प्रेम, आपुलकी वाटायला हवी. घरात एकमेकांशी संवाद व्हायला हवा. फक्त सुंदर घराला घरपण येतं आणि आयुष्य आनंदी होतं असं नाही आहे. आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीनं प्रयत्न केलं पाहिजे आणि प्रत्येकाला आपलेपणाची भावना असायला हवी. घरात होणारे वाद टाळले पाहिजेत. एकमेकांशी प्रेमानं राहाल तर त्यावेळी तू माझी खरी सेवा केलीस आणि जिथे प्रेम आहे तिथे तुझे स्वामी नेहमीच आहेत. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला आधी मनामध्ये चांगले विचार जागृत करायचे आहेत, नेहमी चांगले विचार ठेवायचे आहेत आणि थोडं स्वतःवर विश्वास आणि देवावर श्रद्धा ठेवायची आहेत. तुम्हाला कधी जर शक्य असेल तर एखाद्या गरजवंताला अधिक चांगले काहीतरी द्या, काहीतरी सहकार्य करा. कुणाचंही वाईट चिंतू नका. जीवनात अनेक चढउतार आव्हाने येतच असतात, पण या आव्हानांना न घाबरता आपण त्याच धैर्याने त्यांचा सामना केला पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला यश मिळत असतं. बाळा, तुझ्या आजूबाजूला असेही लोक असतील ज्यांना इतरांशी काही देणं घेणं नाही, फरक जाणवतो किंवा काहींना फरकही पडत नाही. त्यामुळं लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार आपण करायचा नाही. आपल्या मनाला जे पटतं आणि आपल्याला जे करायचं आहे, आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करत राहायचं. बाळांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जर तुम्ही कोणत्याही खोट्या भ्रमात आयुष्य जगत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. वास्तवाचे चटके ज्यावेळी तुम्हाला बसतील, कारण त्यामुळे तुम्हाला जग काय आहे किंवा तुम्ही कसे आहात आणि तुम्हाला कसं राहायला हवं, आयुष्य काय आहे हे तुम्हाला त्यावेळी समजणार आहे.
माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वीकार आहे असे टाईप करा. तुमचे मन मोकळे करा आणि या अद्भुत आशीर्वादांचे स्वागत करा. आणि ज्या गोष्टींमुळे तुम्ही आयुष्यामध्ये प्रयत्न करत आहात आणि पण तुम्हाला यश मिळत नाही, त्यानंतर तुम्हाला असा अनुभव मिळणार आहे आणि त्या प्रयत्नांना तुमच्या यशही मिळणार आहे. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो अशी आपली तक्रार असते, पण त्यांची साथ देव कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो असं आपल्याला वाटत असतं, पण त्यांना साथ देव कधीच देत नाही. तुमची काळजी आणि तुमचं प्रेम हे नेहमीच स्वामी जाणून आहेत, त्यामुळे स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. विश्वास ठेवा बाळा आणि कार्य करत राहा. निराशावादी विचार ठेवल्यानं कधीच तुम्हाला यश मिळणार नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास तुमची प्रगती तर होणारच आहे. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीनं होत असते आणि जर तुमचं नशीब काही तुम्हाला अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीने होत असते. आणि समर्थ तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेतच, ते नेहमीच अशक्य गोष्टीने सुरुवात करतात आणि सगळ्या गोष्टी शक्य करत असतात. तुमच्या केलेल्या प्रत्येक कृतीबद्दल तुम्हाला जर जाणीव असेल आणि चुकीच्या कृतीचे पश्चाताप असेल आणि त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा घडवून बदल करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात हे नेहमी लक्षात घे. जे कष्टाचं असतं ते शेवटपर्यंत टिकत असतं आणि जे आयते मिळालेलं असतं ते कधीही शेवटपर्यंत टिकत नाही किंवा ते तुम्हाला आयुष्यभर पुरत देखील नाही. त्यामुळं कष्ट करण्याची तयारी स्वतःमध्ये ठेवायला हवी, कारण कष्ट जिथे असेल, प्रामाणिकपणा जिथे असेल, चांगले कर्म जिथे असतील तिथे तुझा परमेश्वर नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि तुम्हाला नेहमीच साथ देणार आहे. अहंकार ही खूप वाईट गोष्ट आहे बाळा. जो सोबत घेऊन चालतो त्याचा विनाश नेहमीच चुकीच्या गोष्टीने होत असतो. त्याला कधीही चांगला मार्ग दिसत नाही आणि त्याचा नेहमीही त्याच्यासोबत वाईट गोष्टी घडतात आणि त्याचे परिणामही वाईट भोगावे लागतात. दोष लोकांचा नाही आहे तर त्या वेळेचा आणि परिस्थितीचा आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, माणसं बदलण्यात वेळ घालवू नका, त्यापेक्षा आपली परिस्थिती बदला, म्हणजेच बाकीचं सगळं आपोआप बदलेल. नावडतीचं मिठच आळणी असतं, म्हणजेच एखाद्याने आपले दोष काढायचंच असं ठरवलं तर आपण कितीही चांगले वागलं तरी त्याला आपले गुण दिसणारच नाही आहेत. पण बाळांनो नेहमी लक्षात घ्या, जिथे कष्ट असतात तिथे आनंद सुख कधीही संपत नसतं, नेहमीच ते वाढत जातं. आणि जे 4 दिवसाचं सुख मिळत असतं तिथे पुढे जाऊन दुःख मिळत असतं. त्यामुळं नेहमी आपला प्रामाणिकपणा कधीही सोडू नका. आनंद कसा राहता येईल आणि कसं प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं की येणारी वेळ आणि परिस्थिती नक्कीच बदलते.
श्रद्धा आणि विश्वास मोठमोठे बदल आणि चमत्कार घडवतात हे तुम्हाला जाणून आहे आणि तसे समर्थ तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेत. ज्याने काही तुम्हाला जे दिलं आहे, परमेश्वराने जेवढं तुम्हाला दिलं आहे त्याच्या दुपटीने तुम्हाला ते इतरांना मिळावं इतकीच प्रार्थना तुम्ही स्वामींना करा. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीही हरवू शकत नाही. आपण कुणाला कितीही कसंही समजून सांगितलं तरी ज्यानं समजून घ्यायचंच नाही असं जर ठरवलं असेल तर तो आपल्याला कधीही समजून घेणारच नाही. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, या कलियुगामध्ये या जगात नेहमी सावधानतेने पाऊल टाका. येथे पावला पावलावर धोके आहेत, नुकसान होणार आहे असे धोक्याचे इशारे कोणत्याच व्यक्तीच्या कपाळावर चिकटवलेले नसतात. ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. नाही ओळखता आलं तर आपली घोर फसगत होत असते. त्यातून बाहेर निघता निघता आपल्या जीवनाला कितीतरी वेळ निघून जातो आणि धोका देणारा मात्र नामानिराळा होतो. कुणी कुणाची नक्कल करून जीवनात यशस्वी होऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचं जीवन आणि प्रत्येकाचे मार्ग हे वेगळे असतात. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या मनाचा तोल तुम्ही खंबीर ठेवायचा आहे, तो ढासळू द्यायचा नाही आहे आणि स्वामींचं नाव घेऊन पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची आहे. आणि बघा, मग तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जी योजना तुमच्यासाठी केलेली आहे ती नक्कीच पूर्णत्वाला येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस नक्कीच येतील.